नॅचरल रंगात रंगणार यावर्षीची आण्णाजी पवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची रंगपंचमी. विद्यार्थ्यांनी बनवले नॅचरल रंग, राष्ट्रीय हरित सेनेच्या अंतर्गत उपक्रम. राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून वाहगाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नॅचरल रंग बनवून त्या माध्यमातून रंगपंचमी खेळण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय हरित सेनेच्या आवाहनाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत नॅचरल रंग तयार केले आहेत. या नॅचरल रंगाचे प्रदर्शन नुकतेच विद्यालयात आयोजित करण्यात आले होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या नॅचरल रंगाचे माहितीपत्रक सोबत आणले होते. तसेच काही विद्यार्थ्यांनी हे रंग तयार करण्याबाबतची कृतीही सांगितली. यावेळी निवास माने यांनी राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच पर्यावरण रक्षणासाठी विद्यार्थ्यांनी नेहमीच तत्पर असावे असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.